नमस्कार, न्यूज पोलीस रिपोर्टरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मोखाडा तालुक्यातील पळसुंडे गावात मागील दहा अकरा वर्षांपासून I T बॉम्बेच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या वृक्ष लागवडीवर अज्ञात समाज कंटकांनी रातोरात कुऱ्हाड चालवून धडक हल्ला केला. अनेक वर्ष जपून लहान मुलांसारखी काळजी घेत वाढवलेली झाडं एका क्षणात नष्ट केली गेल्याने गावकऱ्यांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आणि झाडांची पाहणी करून पंचनामा केला. आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली. गावकऱ्यांनी आणि I I T बॉम्बेच्या प्रतिनिधींनी तातडीने आरोपींविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी म्हटले, अशा प्रकारच्या कृत्यांना आता आळा बसला पाहिजे. अनेक वर्षांनी जपून वाढवलेली झाडे एका रात्रीच नष्ट केली जात आहेत. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी जबाबदार यंत्रणांना कठोर पावले उचलली पाहिजेत. तज्ज्ञांच्या मते सध्या वृक्ष लागवडीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले आहे. शासन आणि स्थानिक लोकांद्वारे दरवर्षी मोठ्या संख्येने झाडे लावली जातात, पण अनेकदा ती झाडे लहान मुलांसारखी काळजीपूर्वक वाढवली जातात आणि नंतर निराशाजनक पद्धतीने तोडली जातात. किती झाडे टिकून राहतात, किती वाढतात आणि किती वास्तवात पर्यावरणाला फायदा करतात, हा प्रश्न अजूनही गंभीर आहे. आता काळाची गरज आहे वृक्षतोड न करता जपून व काळजीपूर्वक वृक्ष लागवड करणे हीच खरी पर्यावरण संवर्धनाची आवश्यकता आहे. News police reporter Ishwar Mukne, Mokhada.
नमस्कार, आपण पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील पळसुंडा या गावी आहोत. खरं तर एकीकडे शासन सांगतंय झाडे लावा झाडे जगवा, पण या गावामध्ये अनेक वर्षापासून लावलेली झाडं एका अज्ञात व्यक्तीनं तोडलेली आहेत. त्या संदर्भात आपण पळसुंडा गावात पळसुंडा गावातील एक सदस्य जगन पाटील आपण यांच्याशी संवाद साधणार आहोत. जी झाडं तोडली आहेत या संदर्भात संपूर्ण माहिती सांगा.
खरं तर दोन हजार अकरा साली ह्या उपक्रमाला आम्ही सुरुवात केली. एकंदर फॉरेस्ट डिपार्टमेंटची ही लँड आणि ह्या लँडवरती I I T Bombay ग्रामस्थ मंडळी आणि त्याचप्रमाणे वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने जवळपास पंधरा एकर जागेवरती आम्ही हा प्रयोग सुरू केला. प्रामुख्याने जर आपण विषय लक्षात घेतलात तरी सध्या आपल्याला जी दिसणारी जी जमीन आहे ह्या जमिनीवरती पूर्ण पाषाण होतं, खडक होतं. I I T बॉम्बेच्या काही संशोधनांमधून खडकाची माती कशी निर्माण होईल या उद्देशाने या ठिकाणी अनेक प्रयोग करण्यात आले. गवताला वाढू दिलं आणि याच ठिकाणी ते कुजू दिलं. कालांतराने काही वर्षाने जवळपास जमिनीमध्ये खड्डा तयार व्हायला सुरुवात झाली. असं होत असताना फॉरेस्ट डिपार्टमेंटने आम्हाला विविध स्वरूपाची वृक्ष झाडांची मदत दिली, वृक्षरोपांची मदत दिली. त्याबरोबर या ठिकाणी गेल्या आठ नऊ वर्षापूर्वी आम्ही झाडांची लागवड केली आणि प्रामुख्याने वन परिक्षेत्रामध्ये मिळणारी जी वनस्पती होती, औषधी वनस्पती होती, त्याची या ठिकाणी आम्ही लागवड केलेली आहे. एकंदर जर आपण विचार केला तर साधारणपणे चार ते पाच हजार झाडांची या ठिकाणी लागवड आहे आणि सत्तर ते ऐंशी या दरम्यान या ठिकाणी वृक्षांच्या जाती आम्ही या जातींची लागवड केलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये साधारणपणे दीड किलोमीटर अंतरावरतून या ठिकाणी पाणी आणून या झाडाचं गावकऱ्यांनी, वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि त्याचबरोबर I I T बॉम्बेच्या लोकांनी अशा संयुक्त विद्यमानाने ह्या वृक्षांचं संगोपन केलं. आज ह्या गोष्टीला चौदा वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि चौदा वर्ष पूर्ण झाल्यानंतर साधारणपणे वीस फुटापर्यंत आपण वृक्ष बघू शकता की वाढलेले आहेत. परंतु काळ जसा लोटतो तसे माणसाचे विचार बदलत असतात आणि काही समाजकंडकाने आज या ठिकाणी आमचा काही कालापर्यंत दुर्लक्ष झाला. साधारणपणे एक महिना आम्हाला ह्या परिक्षेत्राकडं फिरता आलं नाही आणि आपल्याच पंचकोशीमधील काही समाजकंटक आहेत, ते अज्ञात आहेत, त्यांची आम्हाला कल्पना नाही. अशा समाजकंटकांनी या ठिकाणी येऊन वृक्षांवरती घाव घातला आणि जवळपास सागाची झाडं असतील, खैराची झाडं असतील, या झाडांची नासधूस केली, झाडांच्या फांद्या तोडल्या आणि फांद्या तोडून त्या घरी न नेता त्या याच ठिकाणी टाकल्या की जेणेकरून हे जे समाजकार्य या ठिकाणी वृक्षासंदर्भात होतं आहे, हे निसर्गाचं जतन करण्यासाठी जे आम्ही समाजकार्य करतो आहे याच्यामध्ये कुठेतरी त्यांनी त्यांचा स्वतःचा स्वार्थ पाहिला आणि तो वाद या ठिकाणी त्यांनी व्यक्त करण्याचा प्रयत्न केला. म्हणून तात्काळ या ठिकाणी आम्ही वन विभाग अधिकाऱ्यांना कळवलं, पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना कळवलं, पोलीस निरीक्षक मोखाडा ढोलेसाहेब यांना आम्ही मौखिक स्वरूपामध्ये फोनच्या माध्यमातून त्यांना सांगितलं आणि आम्ही मौखिक तक्रार दाखल केली. आज या ठिकाणी वन अधिकारी आलेले आहेत, त्यांना आम्ही निश्चितपणे विनंती करतो की साहेब, अशा निकृष्ट दर्जाचं काम करणाऱ्या या इस्मांना, या इस्मांचा शोध करून तुम्ही तात्काळ त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी गावाच्या वतीने आम्ही तुमच्याकडे मागणी मागतो. त्याचप्रमाणे पोलीस प्रशासनाला सुद्धा आम्ही विनंती करतो की साहेब, आपण अशा स्वरूपाचं कार्य करणारे जे कुकार्य करणारे जी लोकं आहेत, जे समाजकंटक आहेत, त्यांच्यावर तुम्ही तात्काळ कार्य कारवाई करावी अशी आम्ही प्रामुख्याने आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
याचबरोबर अ, वन अधिकारीतील काही क- अधिकारी आपल्या समवेत आहेत. त्याच्यामधील मुख्यत्वे निकम साहेब या ठिकाणी आज उपस्थित आहेत. मी त्यांना असं विचारतो की भविष्यात आपण काय उपाययोजना कराल?
सदर घटनेबाबत चौकशी करून आरोपीवर जास्तीत जास्त कठोर कारवाई करण्यात येईल आणि इथून पुढे अशा घटना होऊ नये याची दक्षता घेतली घेण्यात येईल.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.